भारताचा लोकशाही युवा महासंघ DYFIच्या वतीने निवेदन. पेठ तालुक्यातील गेल्या 6 महिन्यापासून पेठ तालुक्यात अत्यंत महत्त्वाच्या जिव्हाळ्याच्या समस्या आहेत. भारताचा लोकशाही युवा महासंघ DYFI संघटनेच्या वतीने दिनांक 25/11/2023 रोजी तहसील कार्यालय पेठ येथे मोर्चा काढण्यात आला होता. तसेच मोर्चात तोडगा न निघाल्यामुळे माननीय तहसीलदार साहेब यांनी सर्व अधिकारी वर्गांची आढावा बैठक घेऊन या बैठकीमध्ये पंचायत समिती गटविकास अधिकारी, फॉरेस्ट डिपार्टमेंट अधिकारी, महामंडळ अधिकारी, आरोग्य विभाग अधिकारी, पंचायत समिती अधिकारी वर्ग उपस्थित नसल्याने कोणताही मार्ग निघाला नाही आणि सर्व विभागाची माहिती मागवली असता कोणतीही माहिती न मिळाल्यामुळे आज दिनांक 20 फेब्रुवारी रोजी माननीय तहसीलदार पेठ आशा गांगुर्डे, पेठ पोलीस ठाणे पेठ यांना निवेदन देण्यात आले. तसेच भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी DYFI संघटनेच्या व जनवादी महिला संघटना यांच्या वतीने 26 फेब्रुवारी शेतकऱ्यांचा पायी लाँग मार्च नाशिक जिल्हा कार्यालयावर 23 फेब्रुवारी पेठ हुतात्मा स्मारक येथून निघणार आहे. तरी 11 ते 12 वाजता रॅली काढण्यात येईल. तसेच 1 ते 2 पंचायत समिती पेठ येथे चौकामध्ये सभेचे आयोजन घेण्यात येईल. तसेच 26 फेब्रुवारी नाशिक जिल्हा अधिकारी कार्यालयावर महामुक्काम केला जाईल. या लॉंग मार्चचे एकच उद्दिष्ट महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी व भूमिहीन यांच्या प्रमुख मागण्यांकरिता गरीब शेतकरी, शेतमजूर, कामगार, झोपडपट्टीत राहणाऱ्या गरिबांना मिळणाऱ्या PM Awas Yojana व शबरी घरकुल योजनेचे अनुदान 1,40,000 वरून 5 लाख मिळावे व वंचित गरीब लाभार्थ्यांचा नवीन सर्वे करून त्यांची नावे ड यादीत समाविष्ट करावीत याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित DYFIचे युवा महासंघाचे पदाधिकारी कमलाकर भोसारे, कमलाकर भोये, छबिलदास आवारी, किसन बकरे, मंगेश बोसारे, चंदर धुळे, रमेश जाधव, तुळशीराम गडदे, गंगाराम इपाळ, शामराव भोये, विलास गावित आदी उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.